शेवटी तुम्ही दिलेर खानाकडे गेलातच ना शंभूबाळ. शंभूबाळ काय तोंड द्यावं आम्ही सईबाईंना आणि काय सांगावं की आपला शंभूबाळ आपल्याला पोरका झाला आणि दुश्मनांच्या गोटामध्ये गेला. काय उत्तर द्यावं आम्ही? शंभूबाळ तुम्ही शेवटी माझे आहात, तुम्ही या. भूपालगडावर हल्ला केल्यानंतर त्यांनी कत्तल केलीच ना आया बहिणींची, यासाठी घाट मांडला होता का आम्ही स्वराज्याचा? यासाठी पाहिजे होतं का आम्ही आम्हाला स्वराज्य? यासाठी आपल्या जिजाऊ मासाहेबांनी सांगितलं होतं का शिवबाराजे स्वराज्य हवंय? कशासाठी? यासाठी. चुकलं माझं आबासाहेब, आबासाहेब तुमचा शंभूबाळ चुकला, तुमच्या पायाचे आण आहे. तुम्हाला जे जे हवंय ना याच्या पुढे तुमचा शंभूबाळ हा तसाच वागेल, तुम्ही सांगाल तसाच राहील. आबासाहेब चुकलं. आणि पन्हाळ्यावरून माझा जाणता राजा निघाला, रायगडावर आला. शेवटची भेट पिता पुत्रांची. माझ्या रायगडावर माझे शिवछत्रपती आले. रायगडावर पंचवीस मार्च सोळाशे ऐंशी राजारामाचं लग्न झालं आणि काही दिवसातच महाराजांना तापाची बाधा झाली, ताप आला, ज्वर चढला आणि उजाडला तो दिवस. दिनांक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी हनुमान जयंतीचा तो दिवस. आणि आणि माझ्या राजाने, जाणत्या राजाने अंथरून धरलं आणि मग त्यांना समजलं आता आपला अवधी झाला, आता आपला वेळ झालाय, आता आपण निघालो कुठे? कैलासाला. कशाला? त्या शिवशंभूच्या भेटीला. अरे माझा सह्याद्रीचा राणा त्या कैलासाच्या राणाच्या भेटीला निघाला. कुठे? इथेच. इथे जर तुम्ही जर या चौकोनामध्ये बघितलात ना तर तुम्हाला कुठेतरी त्या राज्याभिषेकावेळी राज्याभिषेकावेळी रामदास स्वामींनी दिलेल्या एखाद्या शिसवाच्या पलंगावर माझा राजा पहुडलेला तुम्हाला दिसेल. हो, ती बघण्याची दृष्टी फक्त तुम्हाला वेळ. इथल्या मातीच्या कणाकणाला जर तुम्ही हात लावलात ना तर ते जगदंब जगदंबचे स्वर आजही तुमच्या कानामध्ये येतील. ते काना त्या ऐकण्याची ताकद फक्त तुम्ही बाळगायची. रायगडावर यायचं ना ते शिवप्रभूंना वंदन करण्यासाठी. अरे कोण म्हणतो महाराज गेले? महाराज गेले नाही तो. या रायगडाच्या मातीत महाराज आजही आहेत, आजही आहेत. हे जे हे प्रत्येक ठिकाणी हे जे खड्डे पडलेत ना ते उगाच नव्हे, इथली माती खणून प्रत्येक शिवभक्त आपल्या घरी नेतो आणि देवाऱ्यात भस्म म्हणून पुजतो. आजही आजही इथे जाग्या जागेवर तुम्हाला खड्डे दिसतील. प्रत्येक जण नेतोय घरी भस्म मधून पुजतोय. आणि महाराजांनी सगळ्या साथी सवंगड्यांना बोलवलं आणि सगळ्यांना आपल्या पलंगाच्या शेजारी उभे राहिले. हाडवैद्य आले, अनेक राजवैद्य आले, वैद्य आले. महाराज काय माझी तो आता अवधी झाली, आता काय नाही, तुम्ही फक्त चुकू राहू नका. काशीचा श्री विश्वेश्वर सोडवा, सप्तसिंधू सप्त नद्या मोकळे करा, आम्ही जाणार. पण महाराज कुठे? आम्ही जाणार आता कैलासीला.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आता आम्ही निघालो, पण महाराज हे राज्य हे आहे ना, राज्य हे राज्य चालेल, माझा शंभूबाळ आहे ना. कुठे आहे शंभूबाळ? शंभूबाळ पन्हाळ्यावर कैदे. मग महाराज हे राज्य यासाठीच उभं केले का? हे गडकोट उभे केले हे महाराज यासाठीच का? नाही, पण माझा अवधी झाली, मी आता निघालो. वा वा वा, सगळे बाहेर वा, मला आता जायचंय. महाराजांनी सगळ्यांना बाजूला केलं, सगळ्यांना बाहेर लोटले, सारे बाहुपाश बाजूला लोटले. अरे राज्य उभं केलं, हे एवढं मोठं गडकोट सांभाळले, अनेक कोटीच्या कोटीची संपत्ती मिळवली, कोणासाठी? माझ्या फक्त रयतेसाठी. माझ्या बापियांच्या शौर्याचा कदर आणि माझ्या आया बहिणींच्या डोक्यावरचा पदर व्यवस्थित राहावा ना, फक्त हे त्यासाठीच होतं. बत्तीस मन सुवर्ण सिंहासन उभं केलं, मला राजा व्हायचंय म्हणून नव्हे, या मातीमध्ये स्वराज्य उभं राहिलं पाहिजे ना, त्यासाठी. प्रत्येकाला वाटावं हे माझं राज्य आहे, तुम्ही व्हा आता बाहेर, तुम्ही जा ना. महाराजांनी बळे बळे सगळ्यांना बाहेर काढले. प्रत्येक जण या राजवाड्यातून बाहेर येता येता मागे फिरून फिरून राजाकडे बघत होता. राजा प्रत्येकाकडे स्मित वदनाने बघत होते. येतो आम्ही, स्वराज्य सांभाळा हा, येतो आम्ही, पंत गडकोट सांभाळा, राव येतो आम्ही, माझ्या शंभूबाळा सांभाळा, येतो आम्ही, माझ्या राजारामा सांभाळा. महाराजांनी सगळ्या महाराजांना सगळ्यांनी केलं असेल, आम्ही जातो, हे सांभाळा सगळं, हा महाराष्ट्र सांभाळा, हे मराठी मंडळ सांभाळा, नाही तर यवन घात करतील हो, सांभाळा. प्रत्येक जण बाहेर जात होता. महाराज त्या पलंगावर निपची पडले होते आणि बाहेर जाणाऱ्या प्रत्येकाकडे बघत होते. हतबल झाला माझा जाणता राजा या या मातीत कुठेतरी. आणि बाहेर निघाले सारे जण. बाहेर निघाल्यानंतर पुढे काय झालं ते फक्त या मातीला आणि या विटांना, या दगडांना माहिती. कारण तिथे शब्द कमी पडतात तिथे भावना जागृत होतात, जिथे शब्द संपतात तिथे मानवी मनाच्या कक्षा रुंदावतात फक्त भावनेने. शब्द संपले, मग दरवाजा बंद केला गेला. आणि थोड्या वेळाने, काही वेळाने पुन्हा ते मंत्रीगण आतमध्ये आले. बघतोय राज महाराज, राज मुजरा. राजांचा देह निश्चित पडला होता. मुजरा स्वीकारायला राज नव्हतं. निश्चल देह, निर्जीव देह माझ्या जाणत्या राजाचा. अरे त्या औरंगजेबाच्या भर दरबारामध्ये मला माझ्या योग्यतेनुसार उभं केलेच नाही, मी चाललो तुझ्याकडे पाठ फिरून म्हणणारा, एका क्षणामध्ये त्या कोतळा बाहेर काढणारा आणि त्या सिद्धी मसूद खानाला, सिद्धी जोहराला कलाटी देऊन मृत्यूच्या दाढेतून बाहेर येणारा माझा राजावर पाश टाकले यमाने. यमराजाच्या तावडीतून माझा राजा सुटला नाही. गेला माझा राजा, गेला. आणि विचारलं, या या दगड मातीला जर तुम्ही विचारलात ना कान लावून, काय केलं रे माझ्या राजाने शेवटच्या क्षणी, तर ही दगड माती सांगेल असा निकी पवळा होता तुमचा राजा. तुमच्या राजाने हात छातीशी नेलं आणि माझं स्वराज्य, माझे गडकोट, माझ्या आया बहिणी, माझे राव, माझे पंत, माझ्या आया बहिणी, सगळं करत करत माझे माझे माझं माझं सगळं माझं हे महाराष्ट्र मंडळ माझं असं करून जगदंब जगदंब म्हणाले आणि सांगितलं त्या कैलासाच्या शिवाला, देवा दार उघडं ठेव रे, मी येतोय. अर्थ हाक दिली मासाहेबांना, मासाहेब तुम्ही या माझ्या स्वागताला, हा शिवबा तुम्हाला भेटायला येतोय. सांगितलं सईबाईला, काही सई तू गेलीस आणि माझा छोटा शंभू बाळ तू माझ्या पदरात टाकला सई, मी मी माझ्या शंभूला सांभाळलं सई, पण सई आता आरती घेऊन ये तुझा स्वामी.